Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीरामपूरचे कर्तव्यदक्ष प्रांताधिकारी किरण सावंत पाटील यांच्या पुढाकारानं लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानावरती बहिष्कार टाकलेल्या कष्टकरी कामगार एकता संघ या संघटनेनं आपला निर्णय मागे घेत आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये शंभर टक्के मतदान करणार आहे असं जाहीर केलं. यावेळी प्रांताधिकारी पाटील यांनी मतदानाची शपथ देखील दिली आहे. प्रांताधिकारी सावंत पाटील यांनी म्हटलंय की लोकशाही मार्गाने प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार असला तरी मतदानावरती बहिष्कार टाकणं ही बाब योग्य नाही. याउलट आपण तुमच्या मागण्या शासन दरबारी पाठपुरावा करून पूर्ण करेल असा लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी शंभर टक्के मतदान करावं आणि मतदानावरील बहिष्कार मागे घ्यावा असं आवाहन त्यांनी केलंय. तसेच आपल्या मागण्या जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्याकडे पाठवत आहोत असं त्यांनी म्हटलंय. प्रांताधिकारी किरण सावंत पाटील, निवडणूक नायब तहसीलदार हेमलता वाकडे, गटशिक्षण अधिकारी साईलता सामलेटी तसेच मयुरी थावरे पिंगळे यांच्या उपस्थितीमध्ये स्वीप नोडल अधिकारी गणेश पिंगळे यांनी आंदोलनकर्त्यांना आगामी निवडणुकीमध्ये शंभर टक्के नैतिक मतदान करण्याची शपथ दिली आहे. याप्रसंगी संघटनेच्या वतीनं प्रांताधिकारी किरण सावंत पाटील यांचे आभार मानत समाधान व्यक्त करण्यात आलंय. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, श्रीरामपूर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.